नमस्कार, N twenty four Jintur news मध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख.
जय सेवालाल. मी संतोष भाऊ राठोड, भाजपा ऊसतोड कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष तथा राष्ट्रीय बंजारा परिषद जिल्हाध्यक्ष परभणी. आज या ठिकाणी तमाम बंजारा समाजास मी या ठिकाणी विनंती करतो, उद्या येणाऱ्या पाच तारखेला बंजारा समाजाची काशी पोहरादेवी येथे देशाचे लोकप्रिय, जगाचे लोकप्रिय नेते आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या उपस्थितीमध्ये बंजारा म्युझियम भवनाचं लोकार्पण सोहळा पार पडतो आहे. या सोहळ्यासाठी संपूर्ण बंजारा समाजाला मी विनंती करतो, आपण मोठ्या संख्येने या सोहळ्याचे साक्षीदार व्हावे. असा सोहळा भूतो न भविष्यती. आणि बंजारा समाजासाठी काशी ओळखल्या जाणाऱ्या पोहरादेवी येथे युती सरकारने सातशे कोटी रुपये देऊन या ठिकाणी संपूर्ण पोहरादेवीचा या ठिकाणी विकास होतो आहे आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी बंजारा समाजाचे ऐतिहासिक निर्णयाची घोषणा होणार आहे. तर आपण सर्वांनी या सोहळ्यास उपस्थित राहावे. या सोहळ्याला जाताना या ठिकाणी शासनाकडनं जिंतूर तालुक्यासाठी चौतीस बसचं नियोजन झालेलं आहे. त्या बस गावातील जे काही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे कार्यकर्ते, त्याचबरोबर शिंदे गटातील कार्यकर्ते, या कार्यकर्त्याचा त्याच्यामध्ये समावेश आहे. आणि आपण जाताना सर्वांनी शिस्तबद्ध जायचं आहे. आणि कार्यक्रम संपल्यानंतरनं आदरणीय दमदार आमदार मेघनादिदी बोर्डीकर आणि बोर्डीकर परिवारांच्या वतीनं वाशिमच्या मंगल कार्यालयामध्ये त्या ठिकाणी भोजनाची व्यवस्था केलेली आहे. सर्वांना या ठिकाणी सांगण्यात येणार आहे. तर मी पुन्हा एकदा चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो, नंगारा म्युझियमच्या या लोकार्पण सोहळ्यासाठी देशाचे पंतप्रधान आपल्याला भरभरून या ठिकाणी झोळी भरून देत आहेत, तर आपण आपली झोळी भरून घेण्यासाठी आणि नंगारा म्युझियम भवनाच्या उद्घाटनासाठी, लोकार्पण सोहळ्यासाठी आपण स सर्वांनी या ठिकाणी मिळून जाऊयात आणि साक्षीदार होऊयात. एवढंच बोलतो. जय सेवालाल, जय सेवालाल.